आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी राज्यात 361 उमेदवारांचे 522 अर्ज दाखल झाले आहेत. या सर्व अर्जांची छाननी काल करण्यात आली. उद्या सोमवारी अर्ज मागे घेण्याचा अखेरचा दिवस आहे. या टप्प्यात मराठवाड्यातील उस्मानाबाद आणि लातूरसह राज्यात 11 मतदारसंघांसाठी 7 मे रोजी मतदान होईल. महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचारासाठी आज सायंकाळी खामगाव इथे जाहीर सभा होणार आहे. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे संबोधित करतील. भारत निवडणूक आयोगानं निवडणूक कामकाजासाठी नेमलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना टपाली मतपत्रिका आणि निवडणूक कार्य प्रमाणपत्र अर्थात EDCद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध आहे. पात्र अधिकारी कर्मचाऱ्यांनी निवडणूक कार्य प्रमाणपत्राद्वारे मतदान करावं असं आवाहन वर्धा जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केलंय. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर इथे महायुतीच्या वतीने काल जाहीर सभा घेतली. या सभेला संबोधित करताना राज्य सरकारनं गेल्या 2 वर्षात केलेल्या कामाचा आढावा त्यांनी जनतेसमोर मांडला. मध्यस्थी हा वैकल्पिक वाद निवारणाचा प्रकार असून न्यायालयातील प्रलंबित प्रकरणांचा त्वरित निपटारा होण्यासाठी मध्यस्थी प्रक्रिया अत्यंत उपयुक्त आहे, असं प्रतिपादन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव आणि न्यायाधीश सचिन पाटील यांनी केलं. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरचे अध्यक्ष आणि प्रमुख जिल्हा न्यायाधीश DP Surana यांच्या मार्गदर्शनात आयोजित मध्यस्थी जागृती कार्यक्रमात ते बोलत होते. जैन धर्मियांचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांना आज सर्वत्र नमन केलं जात आहे. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. अहिंसा आणि करुणेचे प्रतीक असलेले भगवान महावीर यांनी सत्य आणि त्यागाचा मार्ग दाखवल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात नमूद केलंय. या दिनाचं औचित्य साधून नागपुरातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्रोते हो, राज्यातील लोकसभा मतदारसंघातील उमेदवार, निवडणूक लढवण्यामागची त्यांची भूमिका आणि स्थानिक राजकारणाचा आढावा घेणारा लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केला आहे. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण रायगड लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. सायंकाळी 7:15 वाजता हा कार्यक्रम आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून प्रसारित होईल. तीव्र उन्हाळा सुरू झालेला असून लग्नसराई सध्या सुरू आहे. स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. निर्जंतुक केलेलं किंवा उकळून थंड केलेल्या पाण्याचा वापर करावा. घरात उपचार न करता डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. भंडारा आणि गोंदियाचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन वानखेडे यांनी लोकजागृतीसाठी ही माहिती दिली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.